मराठा विद्याप्रसारक कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपत ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय व डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र यांच्या अंतर्गत आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी रक्त तपासणी व मुलामुलींची अनेमिया तपासण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संचलित यांच्या विद्यमानाने राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस अंतर्गत दुगाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिक्षण संस्थेचे पदाधिकारी शशिकांत वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात शशिकांत वाघ यांनी उपस्थितांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. या शिबिरात दुगाव येथील मुला मुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमात डॉक्टर अर्जन बासू, नितीन गायकवाड व स्वप्नील कुलकर्णी आणि रक्तपेढी टेक्निशियन व इतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांसह शिक्षक व इतर कर्मचारी यांचाही सहभाग होता. शिबिर आयोजनासाठी मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाने दुगाव नाशिक येथे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत सात दिवसाचे निवासी शिबिर आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी शिबिराचे आयोजक एन एचचे अधिकारी प्राध्यापक वाय बी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. दुगावचे सरपंच ज्ञानेश्वर अर्जुन दवे, उपसरपंच हरिभाऊ धोंगडे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वीने पार पडला असून भविष्यात अशा सामाजिक उपक्रमाच्या आयोजनासाठी अपेक्षा यावेळी अनेक मान्यवरांनी Lokshastra Newsशी बोलताना व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव शशिकांत काशीनाथ वाघ, शालेय शिक्षण समिती सदस्य. तसेच आज अ, मराठा विद्याप्रसारक समाज यांच्या वतीने श्रम संस्कार शिबिर हा कॅम्प दुगाव येथे आलेला होता. त्यानिमित्तानं अ, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षक चौधरी साहेब यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्या निमित्ताने मला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. मित्रांनो, रक्तदान हे खरंच श्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे अवश्य केले पाहिजे. जर आपल्या रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचत असेल ते भाग्य आपल्याला मिळतं. तसेच आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी जे देशाच्या सीमेवर देशाच्या सीमेवर जे आपले सैनिक लढतात त्यांनाही रक्ताची गरज पडते किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये एखाद्याला नुकसान झालं, त्यांनाही रक्ताची गरज पडते. म्हणून मी तुम्हाला सूचित करतो, विनंती करतो की तुम्ही दरवर्षी रक्तदान करा ही मी विनंती करतो. आणि या माध्यमातनं तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना सर्वांना सांगा आणि रक्तदान करा ही विनंती करतो. जय हिंद.
सावित्रीबाई फुले पुणे यांच्या अंतर्गत आमचे महाविद्यालय कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे व मविप्रेचं डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त मानाने आम्ही इथं मुला आणि मुलींचं अनेमिया तपासणीचा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याच्याबरोबर सोबत आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. त्या रक्तदान शिबिरमध्ये आतापर्यंत सुरू झाल्यानंतर दहा ते बॅग झाले आणि तीस ते वीस मुली मुलांचं आम्ही ज्या दुगाव गावातले जे राहणारे मुली आहेत त्यांचं जे अनेमिया म्हणजे तुमचं एच बी कमी झालं तर कुपोषित आहे का काय आहे, मग त्याच्यानंतर दुगाव इथले गाव डॉक्टर यांचे डॉ जे वाघसाहेब आहेत त्यांनी ते संशोधन पाहतील की किती विद्यार्थ्यांचं एच बी कमी आहे, तर त्यांच्यासाठी पोषक पोषक आहार व त्यांच्यासाठी ते नियोजन करणार आहे.
तरुण विद्यार्थी मुलांना आपण काय आवाहन करणार रक्तदानाबद्दल?
हा, रक्तदान ह्याच्यासाठी आवश्यक आहे की रक्तदान असं दान आहे की तिथं कुठलाच धर्म, कुठली जात काहीच येत नाहीत. हा प्रत्येकाला गरज लागते की त्याचा कुठंच लिहिलेलं नसतं की ह्या जातीचा ह्या धर्माचा आहे. त्याच्यामुळे जीव हा खूप महत्वाचा आहे आणि जीव वाचवणे म्हणजे सर्वात मोठं दान आहे. त्या भविष्यातल्या सगळ्या युवा वर्गाने त्याच्यावर काम करायला पाहिजे आणि न घाबरता. आता समजा कसं आहे की मुलांनी कुठलाही राहू द्या, युवा वर्ग राहू द्या या वयस्कर राहू द्या, त्या वय ज्या वयोमानाची अट दिलेली आहे त्याच्या आत त्यांनी रक्तदान केलं तर नवीन रक्त तयार झालेलं असतं. जुनं गेलं तर नवीन आलं की तसं ऑटोमॅटिक माणूस हा तरुण होत राहतो आणि त्याचे सगळे रोग वगैरे निघून जात राहतात. त्याच्यामुळे रक्तदान हे एक सर्वात महत्वाचं दान आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव प्राध्यापक युवराज चौधरी, असोसिएट प्राध्यापक.
नमस्कार, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा दुगाव. या शाळेच्या आवारामध्ये महात्मा एम ई पीचा कॅम्प, एन सी एन एस सीचा कॅम्प आलेला आहे. गेल्या पाच सात दिवसापासून ती विद्यार्थी गटागटाने काम करतायत. गावामध्ये साफसफाई करणे तसेच श्रमदानाविषयी त्यांना जी आस्था आहे ती खरंच वाखाणण्याजोगी दिसून आली. पण त्याचबरोबर त्यांनी एम एम ई पीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच आमच्या शालेय विद्यार्थ्यांची त्यांनी रक्त तपासणी करून देऊन विद्यार्थ्यांना एक प्रकारे गिफ्ट दिलेले या ठिकाणी. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आपल्या देशाच्या सीमेवर जे सैनिक लढतायत त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा रक्ताची गरज असते. खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे बऱ्याच सैनिकांना रक्त खूप मोठ्या प्रमाणात गरज असते.
ते तिकडे लढतायत, त्यांच्यामुळे आपण सुखी जीवन जगतो. त्यांच्यासाठी रक्तदान ही एक महत्त्वाचा भाग आहे. तसेच या ठिकाणी अपघात होतात रस्त्यावर, बऱ्याच वेळेस मोठे मोठे ऑपरेशन करावे लागतात, बऱ्याच दुर्धर आजार लोकांना रक्ताची गरज लागते. आपल्या रक्ताच्या एका थेंबामुळे अनेक लोकांचे प्राण आपण वाचवू शकतो. मी या ठिकाणी एवढीच विनंती करेल, आवाहन करेल विद्यार्थ्यांना की वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करावं आणि रक्तदान नव्हे तर ते श्रेष्ठ दान आहे, श्रेष्ठ दान नव्हे तर ते जीवदान आहे, अशा पद्धतीने मी आवाहन करतो. धन्यवाद.
रक्तदानासाठी प्रयत्न करा, कारण रक्तदान खूप महत्त्वाचं आहे. आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करत असतो, ही भावना यातून आपल्यात आज निर्माण होईल. एन एस एसच्या माध्यमातून श्रमदान करताय तुम्ही, गावामध्ये स्वच्छता अभियान असेल किंवा इतर काही काय म्हणतात, ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जे समाजकार्य चालतं त्याला तुम्ही एक सपोर्ट देता, तर आरोग्यासाठी हा एक महत्त्वाचा सपोर्ट असेल, तर तुम्ही हे रक्तदान करावं. ओके.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.